Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. देवाकडून काही मागितल्यावर न मिळाल्यास नाराज नका होऊ. हा विषय नुसता ऐकायलाच सोपा वाटतो, पण खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यात असा प्रसंग येतो जेव्हा आपण देवाकडे काहीतरी मनापासून मागतो, पण आपल्याला ते मिळत नाही. आणि मग आपण नाराज होतो, हताश होतो, कधी कधी देवावरही रागावतो. पण हे खरंच योग्य आहे का? आज आपण श्रीकृष्ण, श्रीराम, श्री स्वामी समर्थ आणि इतर संतांच्या शिकवणींवर आधारित जीवनाच्या या गूढ सत्याचा उलगडा करूया. म्हणून ही कथा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात तुमचं आयुष्य बदलण्याची ताकद आहे. देव आपल्याला नेहमी सर्वोत्तम देतो, पण ते आपल्याला समजत नाही. एका विद्यार्थ्याची गोष्ट. एका गुरुकुलात शिकणारा एक विद्यार्थी होता. तो खूप अभ्यासू होता. गुरूंचं प्रत्येक वचन तो ऐकत असे. एके दिवशी त्याने आपल्या गुरूंना विचारलं, गुरुजी, मी इतका प्रयत्न करतो, एवढं मन लावून अभ्यास करतो, पण तरीही मला यश मिळत नाही. देवाने मला हुशारी का दिली नाही? मी त्याला खूप प्रार्थना केली, पण माझी इच्छा पूर्ण झाली नाही. गुरुजी शांत हसले आणि म्हणाले, माझ्या मुला, जे तू मागतोस ते तुला आवडतं, पण ते तुझ्यासाठी योग्य असेलच असं नाही. देव तुला तेच देतो जे तुझ्यासाठी नेहमी चांगलं असेल. त्यांनी एका झाडाखाली झोपलेल्या दोन प्रवाशांकडे बोट दाखवलं. एक प्रवासी संपन्न दिसत होता, तर दुसरा साधा, गरीब वाटत होता. अचानक त्या झाडावरून एक सोन्याची नाणी असलेली पिशवी खाली पडली. ती पिशवी श्रीमंत प्रवाशाच्या बाजूला पडली, पण त्याला ती दिसली नाही आणि तो निघून गेला. गरीब प्रवाशाने ती पिशवी उचलली आणि त्याला त्या पैशांमुळे संपूर्ण आयुष्य सुरक्षित झालं. असा न्याय देव करत असतो. जो श्रीमंत आहे त्याला हे सोनं कदाचित अहंकार वाढवण्यासाठी कारणीभूत ठरलं असतं, म्हणून त्याला ते मिळालं नाही. पण ज्याला गरज होती त्याला ते मिळालं. देवाने योग्य वेळी योग्य गोष्ट दिली. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, तू फळांची चिंता करू नकोस, फक्त कर्म करत राहा. मी तुझ्या भल्यासाठीच निर्णय घेईन. दुहेरी अवतरण चिन्ह. महाभारतात अर्जुनासमोर एक कठीण प्रसंग आला होता. त्याला युद्ध करायचं नव्हतं, कारण समोर त्याचे आप्तेष्ट होते. त्याने देवाकडे प्रार्थना केली, हे कृष्णा, मला या युद्धातून मुक्ती दे. पण श्रीकृष्णाने त्याला मुक्ती दिली नाही. उलट त्याला युद्ध करायला लावलं. कारण काय होतं? जर अर्जुनाने युद्ध टाळलं असतं तर धर्माचा नाश झाला असता. कृष्णाला माहीत होतं की अर्जुनाचं कर्तव्य युद्ध करणं आहे, कारण तो अधर्माचा नाश करू शकतो. अर्जुनाला हे त्यावेळी समजलं नाही, पण काही वर्षांनी जेव्हा त्याने राज्य स्थिर केलं तेव्हा त्याला कळलं, कृष्णाने मला योग्य मार्ग दाखवला होता.
त्यामुळेच आपणही आयुष्यात कधी अपयशी झालो किंवा काही गोष्ट मिळाली नाही तरी देवावर विश्वास ठेवायला हवा. श्री स्वामी समर्थांची शिकवण: धीर ठेवा, देवाला वेळ द्या. श्री स्वामी समर्थांनी त्यांच्या भक्तांना कायम सांगितलं, देवाला घाई नाही, पण तो भक्ताला कधीच वाऱ्यावर सोडत नाही. एका भक्ताची सत्यकथा. एक भक्त श्री स्वामी समर्थांकडे आला आणि म्हणाला, स्वामी, माझ्या घरात गरिबी आहे, मी रोज प्रार्थना करतो, तरीही मला पैसा मिळत नाही. स्वामी हसले आणि म्हणाले, बाळा, सृष्टीत प्रत्येक गोष्टीला वेळ आहे. सूर्य उगवतो, पण त्यालाही उगवायला काही वेळ लागतो. तुझ्यासाठी देवाने काहीतरी मोठं ठरवलंय, पण तो योग्य वेळेची वाट पाहतो आहे. काही दिवसांनी त्या भक्ताला एक उत्तम संधी मिळाली आणि त्याच्या सर्व समस्या संपल्या. म्हणूनच आपण जेव्हा काही मागतो आणि मिळत नाही, तेव्हा नाराज होण्याऐवजी संयम बाळगावा. देव आपल्यासाठी काहीतरी खूप चांगलं ठेवत असतो, पण त्याला फक्त वेळ लागत असतो. मित्रांनो, या कथा आणि उदाहरणांवरून आपल्याला एक गोष्ट स्पष्ट होते, देव नेहमी तुमच्या हितासाठीच निर्णय घेतो. कधी कधी तुम्ही काही मागता, पण तो तुम्हाला ते देत नाही, कारण त्याच्याकडे तुमच्यासाठी त्याहून काहीतरी चांगलं आहे. म्हणून प्रार्थना करत राहा, विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि आयुष्य सकारात्मकतेने जगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अशाच प्रेरणादायी आध्यात्मिक व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.